रामप्रसाद कंठाळे, जिंतूर. मुख्य मार्गदर्शक. जिंतूर तालुकास्तरीय सांस्कृतिक महोत्सव, सुप्त कलागुणांचा अविष्कार. शिक्षण विभाग जिंतूर यांच्या वतीने आयोजित तालुकास्तरीय सांस्कृतिक महोत्सव अत्यंत उत्साहात आणि दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या पंचकोश विकासासाठी मिळालेले हे एक हक्काचे व्यासपीठ ठरले. महोत्सवाची ठळक वैशिष्ट्ये. ठिकाण: श्री राधाकृष्ण मंगल कार्यालय, जिंतूर. सादरीकरण: वैयक्तिक नृत्य, सामूहिक नृत्य आणि नाट्यीकरण. सहभाग: पहिली ते 10वी मधील एकूण 89 स्पर्धकांचा उत्स्फूर्त सहभाग. संकल्पना: गटशिक्षणाधिकारी माननीय त्र्यंबक पोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा यशस्वी झाला. विशेष आभार आणि नियोजन. सौजन्य: मंगल कार्यालय विनामूल्य उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री कैलासराव आदमाने यांचे विशेष आभार. सूत्रसंचालन: साहित्यिक मयूर जोशी यांच्या बहारदार शैलीने कार्यक्रमात रंगत भरली. परीक्षण: योगिता संगवई, सुधन सानप आणि त्यांच्या टीमने चोख जबाबदारी पार पाडली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभ्यासासोबतच कला आणि क्रीडा क्षेत्राची सांगड घालणे आवश्यक आहे. पेक्षा जास्त. माननीय त्र्यंबक पोले, गटशिक्षणाधिकारी. कौतुक सोहळा. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अहोरात्र कष्ट घेणाऱ्या सर्व विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.